jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी साक्षी News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया अहिल्यानगर जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा जिल्ह्याची खबरबातमध्ये. उत्तरनगर जिल्ह्यातील शेती उद्योगाला चालना देणाऱ्या भंडारदरा आणि मुळा धरण पाणलोटात श्रावण सरींनी शुक्रवारच्या तुलनेत शनिवारी आणखी जोर धरल्याने धरणात पाण्याची आवक वेगाने होऊ लागली आहे. त्यामुळे धरणातून विसर्ग वाढण्यात आला आहे. हे पाणी निळवंडेत जमा होत असल्याने या धरणातूनही प्रवरा नदीत विसर्ग वाढविण्यात येत आहे. पाणलोटात गत आठ दिवसापासून पावसाचा जोर ओसरला होता. अकोले तालुक्यातील वाघापूर येथील दरोडेखोरांनी धुमाकूळ घातलाय. रात्रीच्या वेळी दीड दोन वाजेच्या दरम्यान दरोडेखोरांनी चार घरांमध्ये घुसत घरातील झोपलेल्या व्यक्तींच्या तोंडावर गुंगीचे औषध असलेल्या कापसाचा बोळा फिरवल्यामुळे गुंगी असल्याने घरातील व्यक्ती बेशुद्ध अवस्थेत असताना चार घरांमधील पैसे दागिने लुटले. एका आजीच्या गळ्यातील दागिना चोरण्यासाठी दरोडेखोरांनी कानच ओढल्याने कानच तुटल्याचं समोर आलंय. यामागे अकोले तालुक्यात एक नवीन दरोडेखोरांची टोळी सक्रिय झाली की काय असा प्रश्न नागरिकांना पडलाय. या प्रकरणी अज्ञात चोरट्यांविरुद्ध अकोले पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आलाय. पुढील तपास पोलीस निरीक्षक मोहन बोरसे व त्यांचे सहकारी करत आहेत. लग्नाचे आमिष दाखवत तीन वर्षाहून अधिक काळ एका महिलेसोबत शारीरिक संबंध ठेवून तिला फसवणाऱ्या विरुद्ध पाथर्डी पोलिसांना तक्रार दाखल केली आहे. पीडित महिलेला गर्भवती करून तिच्यावर दबाव टाकून गर्भपात घडवून आणण्यात आला असून अखेर लग्न न करता तिचा विश्वासघात करण्यात आला. या प्रकरणात मुख्य आरोपीसह त्याच्या दोन मेहुण्यांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलाय. फसवणूक झालेल्या महिलेने पोलिसांना दिलेल्या तक्रारीनुसार दोन हजार वीस मध्ये सोशल मीडियाच्या माध्यमातून तिची आरोपी आलिम अब्बास शेख याच्याशी ओळख झाली. काही दिवसातच मैत्री वाढली आणि आरोपीने प्रेम असल्याचं सांगून लग्नाचं आमिष दाखवलं. नोव्हेंबर दोन हजार एकवीस मध्ये लोणावळ्यातील एका कॉटेजमध्ये आरोपीने पहिल्यांदा पीडितेसोबत शारीरिक संबंध ठेवले. त्यावेळी लग्न करणार आहे असं सांगून तिला विश्वासात घेण्यात आलं. अल्पवयीन मुलीवर अत्याचार तसेच घरफोड्या करणारा व विविध पोलीस स्टेशनला गंभीर गुन्हे दाखल असलेल्या सराईत गुन्हेगाराला जामखेड पोलिसांनी जेरबंद केलाय. जामखेड शहरातील मिलिंद नगर परिसरातून आरोपीस पोलिसांनी ताब्यात घेतलाय. पोलिसांकडून मिळालेली माहिती अशी की फरार आरोपी ज्ञानेश्वर लिंग्या काळे या आरोपी विरोधात जामखेड पोलीस स्टेशनमध्ये अल्पवयीन मुलीवर अत्याचार केल्याप्रकरणी तसेच घरफोडी व इतर गुन्हे दाखल आहेत.
जिल्ह्याची खबरबातमध्ये घेऊया छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News twenty four Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूया पुढील Batamya. शेवगाव येथील माजी सैनिक संघाच्या वतीने कारगिल विजय दिनानिमित्त शेवगावमध्ये भव्य रॅली काढण्यात आली. भारत माता की जय, वंदे मातरमच्या जयघोषांनी शहर दुमदुमलं. हजारो विद्यार्थ्यांसह माजी सैनिकांचा सहभाग होता. मार्गातील विविध ठिकाणी पुष्पवृष्टी करण्यात आली. रॅली तहसील कार्यालयातून निघून न्यूयॉर्क कॉमर्स अँड सायन्स महाविद्यालयात पोहोचली. तेथे प्रांताधिकारी प्रसाद मते यांच्या अध्यक्षतेखाली सन्मान सोहळा झाला. अरुण मुंडे, आकाश दहाडे, संतोष मुटकुळे, सोनल शहा, विजया घाडगे यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. या कार्यक्रमात संजय डोंगरे, उमेश भालसिंग, विद्या बडदे, डॉक्टर नीरज लांडे, श्याम पुरोहित व डॉक्टर सुनील बडे यांना जीवन गौरव पुरस्काराने सन्मानित करण्यात आलं. कोपरगाव वकील संघाच्या सन दोन हजार पंचवीस सव्वीस या कार्यकालासाठी निवडणूक नुकतीच बिनविरोध पार पडली असून ॲडव्होकेट शरद गुजर यांची अध्यक्षपदी निवड झाली आहे. नवीन पदाधिकाऱ्यांनी कोणताही सत्कार न स्वीकारता अत्यंत साध्या पद्धतीने पदभार स्वीकारलाय. हे आयोजन दिवंगत सदस्य बाबासाहेब जाधव यांना आदरांजली म्हणून साधेपणाने पार पाडण्यात आले. कार्यक्रमाचे अध्यक्ष मावळते अध्यक्ष ॲडव्होकेट अशोक वहाडणे होते, तर सूत्रसंचालन ॲडव्होकेट आर सी गव्हाणे यांनी केलाय. मावळते अध्यक्षांनी मागील वर्षभरातील कामकाजाचा आढावा घेतला. नवीन कोर्ट इमारत, सहकार कोर्टासाठी जागेची मोजणी, वकील संघाची सोसायटी व इतर वकिलांच्या समस्यांवर त्यांनी लक्ष केंद्रित केल्याचं सांगितलंय. नूतन अध्यक्ष ॲडव्होकेट शरद गुजर यांनी एकशे पन्नास वर्षाच्या परंपरेला साजेसा कारभार करण्याचं आश्वासन दिलंय. कोर्ट व्यवस्थापनात आधुनिक तंत्राचा वापर करून वकिलांच्या अडचणी सोडवण्यासाठी प्रयत्न करणार असल्याचं त्यांनी स्पष्ट केलंय. कोपरगाव वकील संघाच्या या नवीन नेतृत्वाकडून वकिलांना अनेक सकारात्मक बदलांची अपेक्षा आहे. यावेळी वकील संघाचे advocate D V Joshi, advocate Jamdar, advocate Mandlik, advocate Lonari, advocate Nitin Pol, advocate Dhonde madam, advocate Joshi madam, advocate Patni, advocate Bhuse, advocate Sonawane, advocate Garud, advocate Pawar, advocate Satote, advocate Akolkar, advocate Kate तसेच वकील संघाचे सदस्य मोठ्या संख्येने उपस्थित होते.
अहिल्यानगर जिल्ह्यातील राहुरी येथील कृषी उत्पन्न बाजार समिती शेतकरी मेळावा पार पडला. या निमित्ताने उपस्थित शेतकरी बांधवांशी शेतीविषयक विविध मुद्द्यांवर उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी मनमोकळा संवाद साधला. शेतीत आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर आवश्यक असून आगामी काळात शेतीची कृत्रिम बुद्धिमत्तेशी सांगड घालावी लागणार आहे. यासाठी आम्ही अर्थसंकल्पात भरघोस निधीची तरतूद केली आहे, असं त्यांनी म्हटलं. दाड बुद्रुक येथे जनावरांना झालेल्या लंपी साथरोग आजारांची गंभीर दखल घेत पशुसंवर्धन विभागाच्या अधिकाऱ्यांना तातडीने उपाययोजना करण्याच्या सूचना दिल्या. मंत्री राधाकृष्ण विखे पाटील हे सध्या गावोगावच्या आढावा बैठका घेऊन लोकांच्या समस्या जाणून घेत आहेत. त्यांनी प्रत्यक्ष गावात जाऊन अधिकारी आणि शेतकऱ्यांशी संवाद साधला. राहता तालुक्यातील दाड बुद्रुक येथे गेल्या काही दिवसांपासून लंपी आजाराने थैमान घातलाय. पशुसंवर्धन विभागाची जिल्ह्याची आणि पशुसंवर्धन आयुक्त प्रवीण देवरे यांनी या भागात दौरा करत मध्ये समाधानाचं वातावरण आहे. जिल्ह्याची खबरबातमध्ये इथे थांबतोय. तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.